हलकर्णी महाविद्यालयात पारंपरिक वेशभूषा दिन उत्साहात साजरा. वारकरी दिंडी, पालखी सोहळा आणि अभंगाच्या गजरात संस्कृतीचं दर्शन. विद्यार्थ्यांनी संत विचारांचा प्रचार करत महाराष्ट्राच्या परंपरेला दिली उजळणी. हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात पारंपरिक वेशभूषा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात महाविद्यालयाच्या प्रांगणात जणू पंढरपूरच्या वारीचं दर्शन घडलं. वारकरी संप्रदायाच्या वेशात विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय होता, तर विद्यार्थिनींनी नऊवारी साडी आणि महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणाऱ्या वेशभूषेत हजेरी लावली. यावेळी पालखी सोहळा आणि वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. टाळ, मृदुंग आणि अभंगाच्या निनादात महाविद्यालयाचा परिसर भारावून गेला. विद्यार्थ्यांनी संतांचे विचार आणि महान पुरुषांचे वेश परिधान करून महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. कार्यक्रमाचं उद्घाटन दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे यांनी वारकरी दिंडीचं पूजन केलं आणि प्रत्यक्ष सहभाग घेतला. महाविद्यालयाच्या भौतिकशास्त्र प्रयोगशाळेतून दिंडीला प्रारंभ करण्यात आला. संपूर्ण महाविद्यालय परिसराला प्रदक्षिणा घालून विविध अभंगांनी दिंडीचा समारोप झाला. विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई यांच्यासारख्या ऐतिहासिक स्त्रियांच्या वेशभूषेत सादरीकरण केलं. तसंच प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थिनींनी झिम्मा फुगडीचा आनंद घेतला. या पारंपरिक वेशभूषा दिनानिमित्त प्राध्यापक एस एन पाटील यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी प्रकाश बागडी, संजय कांबळे, प्राध्यापक एन एम कुचेकर, प्राध्यापक जी जे गावडे, डॉक्टर चंद्रकांत पोद्दार, ग्रंथपाल वंदना केळकर, डॉक्टर ज्योती भटकर, डॉक्टर सरिता मोटराचे यांनी विविध अभंग सादर करत वातावरण भारावून टाकलं. या कार्यक्रमाला दौलत विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव, सचिव विशाल पाटील आणि संचालक मंडळाचं प्रोत्साहन लाभलं. संतांचे विचार आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरल्याचा अभिप्राय मान्यवरांनी व्यक्त केला.